एकोणीसशे बेचाळीसमध्ये नवी दिल्ली येथे भारतीय कामगारांचं एक राष्ट्रव्यापी अधिवेशन भरलेलं होतं. हे त्यांचं चौथं अधिवेशन होतं. या अधिवेशनामध्ये कामगारांचे कामाचे तास निश्चित करावेत असा प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये कामगारांचे तास किती असावेत हे निश्चित केलं होतं. त्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळामध्ये होते आणि त्यांच्याकडे कामगार खातं होतं आणि त्याच्यामुळं त्यांच्याकडे ही गोष्ट आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या चौथ्या अधिवेशनामध्ये कामगारांच्या कामाचे तास निश्चित केले. त्यांनी असं सरळ सरळ प्रस्ताव मांडला की आठ तास कामाचे, आठ तास विश्रांतीचे आणि आठ तास हे स्वतःसाठी, असा त्यांनी तीन टप्प्यामधला प्रस्ताव मांडला आणि तो प्रस्ताव मंजूर झाला. त्यानंतर याच्यावरती कायदाही तयार झाला आणि हीच बाब लक्षात घेऊन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये म्हणजे स्वातंत्र्यानंतर ज्यावेळेस राज्यघटना लिहिण्याचं काम सुरू झालं त्यावेळेस जो कामगार कायदा आला त्याच्यामध्ये देखील कामाचे तास निश्चित करत असताना हीच बाब पुढे आणली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं का केलं होतं? त्याचं कारण असं होतं की एखाद्या व्यक्तीची श्रमशक्ती किती असू शकते हे त्यांनी जाणलेलं होतं. जर आठ तासापेक्षा जास्त काम केलं तर त्याला दुप्पट ओव्हरटाईम दिला जावा असा देखील प्रस्ताव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कायद्यामध्ये ठेवलेला होता. आणि त्याच्यामुळं जर एखादा कामगार आठ तासापेक्षा जास्त काम करत असेल तर त्याला त्या तासाचा मोबदला हा त्याच्या पगारामध्ये एका तासाला किती पगार पडतो याच्यावरून ठरवून त्याला दुप्पट पैसे दिले जावेत असा डॉ प्रस्ताव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवला होता. आणि तीच नंतर भारताच्या स्वातंत्र्यानंतर जे राज्यघटना अंमलात आली आणि जे कायदा कामगार कायदे अस्तित्वात आले त्याच्यामध्ये देखील हाच प्रस्ताव पुढे आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून आता जे काही कामगारांच्या कायद्यामध्ये बदल केले जात आहेत हे कामगारांच्या कायद्यामधले बदल हे निश्चितच कामगारांच्या आरोग्यावर परिणाम करणारे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याची अनेक सायंटिफिक उदाहरणंही दिली आणि त्यांनी सांगितलं की जर श्रमशक्ती वाढवली गेली तर त्याचे वयोमान हे कमी होऊ शकतं आणि त्याचं आयुर्मान कमी झाल्यामुळे त्याला अनेक आजारांचा धोका देखील निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे व्यक्तीला त्याचं जे श्रम आहे ते श्रम करण्याची जी शक्ती आहे ती आठ तासाची आहे. जर त्याने आठ तासापेक्षा रोज जास्त काम केलं तर त्याचे परिणाम त्याच्या आरोग्यावरती होऊ शकतात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांचे हे जे काही तास आहेत हे निश्चित केले. इतकंच नाही तर कामगारांना विमा संरक्षण दिलं जावं हा देखील प्रस्ताव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पास केला. आणि त्यांनी सांगितलं की जर कामगार आठवड्याला अठ्ठेचाळीस तासापेक्षा जर जास्त काम करत असतील तर त्यांच्या आरोग्यावर परिणाम होईल आणि त्याच्यामुळे त्यांना आरोग्याच्या विम्याचे संरक्षण देखील मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी कामगारांचा आरोग्य विमा देखील मंजूर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर जो कायदा आला त्या कायद्यामध्ये एकावन्न अ मध्ये असं म्हटलं गेलं की एखादी व्यक्ती ही अठ्ठेचाळीस तास काम करेल आणि अठ्ठेचाळीस तासापेक्षा जर त्याचा ओव्हर टाईम झाला तर त्याच्यासाठी दुप्पट वेतन अदा करण्यात यावं असा नियमच त्यांनी ठरवून दिला. आणि म्हणून बारा किंवा चौदा तास काम करण्यापेक्षा कामगारांना आठ तास आणि आठ तासामध्ये चांगलं काम ते करू शकतात असा प्रस्ताव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंजूर केला आणि हाच कामगार कायदा आतापर्यंत चालू होता. पण आता या कामगार कायद्यामध्ये बदल करण्याचं काम सध्या महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेलं आहे.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं म्हणणं असं आहे की कामगारांचे तास हे बारा तास झाले पाहिजेत आणि त्यांनी बारा तास काम केलं पाहिजे. परंतु त्याच्या आरोग्यावर जे काही परिणाम होत आहेत ते मात्र निश्चित आणखीन सांगितले जात नाही. त्याचा सायंटिफिक रिसर्च अजून कुठेही उपलब्ध नाही. खरं तर याच्यावरती अगोदर रिसर्च करणं अपेक्षित होतं की जे लोक ऑलरेडी बारा तास काम करतात त्यांच्या आरोग्याचे कोणते प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि भविष्यामध्ये जर अशाच प्रकारे कामगारांना आपण बारा तास काम करायला लावलं तर त्यांच्या आरोग्यावरती कोणते परिणाम होतील याचा शोध घेणं अगोदर गरजेचं होतं. आणि जर समजा त्यांच्या आरोग्यावर काही परिणाम होत नसतील तर मग बारा तास करायला काही हरकत नव्हती. पण अगोदर रिसर्च करणं अपेक्षित आहे की जे लोक ऑलरेडी एखाद्या कंपनीमध्ये बारा तास काम करतायत त्याच्या आरोग्यावर नेमके कोणते परिणाम झालेले आहेत आणि आठ तास काम करतात त्याचं आरोग्य कशा पद्धतीनं ठणठणीत आहे, या दोन्ही गोष्टीचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आता ज्या कंपन्यांना त्यांची कंपनी चोवीस तास सुरू ठेवायची असते ते आठ आठ तासाची शिफ्ट तयार करू शकतात. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे तीन टप्प्यामध्ये मांडलं होतं की समजा कुठलेही आठ तास त्याला विश्रांतीसाठी द्या, कुठलेही आठ तास त्याला स्वतःसाठी द्या आणि कुठल्याही आठ तासामध्ये त्याला तुम्ही कामावरती ठेवा. आणि म्हणून अनेक कंपन्या अशा आहेत की ते आठ आठ तासाच्या शिफ्ट करतात आणि त्यांची कंपनी ही चोवीस तास सुरू राहते. आता एकाच कामगारावरती जर तुम्हाला बारा तास काम करायचं असेल तर दोन शिफ्टमध्ये काम होईल, बारा बारा तासाच्या दोन शिफ्ट होतील. पण बारा तास काम करणं हे त्याच्या आरोग्यासाठी हितकारक आहे का हा खरा प्रश्न आहे. आणि जर आरोग्याचे प्रश्न निर्माण होत असतील तर त्याला जबाबदार कोण आहे आणि त्यांना त्या पद्धतीचं विमा संरक्षण हे शासन देणार आहे का? जर शासन तशा पद्धतीचं विमा संरक्षण देणार असेल आणि त्याच्या जीविताची हानी हमी घेणार असेल तर मग मात्र अशा प्रकारचा कायदा करायला काहीही हरकत नाही. पण जर त्याच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होतील आणि त्याची शासन कोणतीही हमी घेणार नसेल आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं विमा संरक्षण देणार नसेल तर मग हे मात्र इथल्या मानवाच्या आरोग्याच्या धोक्याचं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे जर धोके समोर आले तर फक्त एखाद्या व्यक्तीचंच नाही तर त्या समूहाचं आणि त्या राष्ट्राचं आरोग्य देखील धोक्यात येऊ शकतं. आणि त्याच्या क्रयशक्तीच्या जर आपण जास्त काम करून घेतलं तर त्याचं जे काही आयुर्मान आहे ते कमी देखील होऊ शकतं. जसं एखादी गाडी आहे आणि त्या गाडीला जर आपण जास्त रन दिला तर त्या गाडीचं इंजन गरम होऊ शकतं आणि गाडी लवकर देखील खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं गाडीला देखील आपण मर्यादा ठेवून देतो की आपण त्याला किती किलोमीटर चालवायचं, की कोणत्या स्पीडनं चालवायचं आणि गाडीला किती रेस्ट द्यायची हे देखील आपण निश्चित केलेलं असतं. पण माणसाच्या बाबतीमध्ये देखील तसंच आहे की माणसाला किती चालवायचं, त्याला किती रेस्ट द्यायची आणि त्याला मानसिक त्याचं आरोग्य चांगलं राहील यासाठी काय प्रयत्न करायचे, या सगळ्या गोष्टी आपण तपासून बघितल्या पाहिजे. त्याच्यासाठी एक स्वतंत्र रिसर्च देखील झालं पाहिजे, संशोधन देखील झालं पाहिजे आणि संशोधनाचे अहवाल आल्यानंतर त्याच्यावरती कमिटी बसून मग जर आरोग्यावर परिणाम होणार नसतील आणि त्यांच्या आरोग्यावर जे परिणाम होत आहेत त्याला जर गव्हर्नमेंट प्रोटेक्शन देत असेल तरच आपण ही पावलं उचलली पाहिजेत. कुठल्या तरी एखाद्या कंपनीची डिमांड येते, कोणीतरी एखादा व्यक्ती बोलून जातो आणि म्हणून आपण कामाचे आठ तासाचे बारा तास करू शकत नाही. इथे आरोग्याचा प्रश्न आहे, त्याच्या मानसिकतेचा प्रश्न आहे, त्याच्या श्रमाच्या क्रयशक्तीचा प्रश्न आहे, असे बरेच प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नावरती संशोधन करूनच निर्णय घेतला पाहिजे. पण आपल्याकडे संशोधन होत नाही, काही नाही, फक्त एखाद्या मंत्रिमंडळाची बैठक बसते, सरकारला वाटतं की असं केलं पाहिजे, ते लगेच करतात. पण त्याच्यावरती संशोधन करून त्याच्यावर काय परिणाम होणार आहेत हे संशोधनाचे अहवाल बाहेर येणं तितकंच अपेक्षित असतं. पण अशा प्रकारचं संशोधन आता कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये होत नाही. ज्या इन्स्टिट्यूटमध्ये संशोधन होतं ते संशोधन शासनापर्यंत पोहोचत नाही आणि शासनापर्यंत पोहोचलं तरी शासन त्याचा अहवाल उघडून बघत नाही आणि त्याच्यामुळे या संशोधनाचा देखील काही उपयोग होत नाही. पण शासनाने ही भूमिका बजावली पाहिजे की समजा एखादं मोठं इन्स्टिट्यूट आहे तर त्याला आपण हा विषय अगोदर सर्वेसाठी दिला पाहिजे, संशोधनासाठी दिला पाहिजे. त्यांचे ज्यावेळेस अहवाल प्राप्त होतील त्या अहवालामध्ये जे काही डिमांड केलेले आहेत, त्यांनी जे काही निष्कर्ष काढलेले आहेत ते तपासले पाहिजे आणि निष्कर्ष जर समजा पॉझिटिव्ह असतील तर निर्णय घ्यायला काही हरकत नाही, पण निष्कर्ष जर निगेटिव्ह असतील तर ते पुन्हा पुन्हा पडताळून देखील बघितले पाहिजेत. फक्त एकाच अहवालावरती अवलंबून न राहता पुन्हा पुन्हा ते सगळे अहवाल तपासले पाहिजेत आणि पुन्हा पुन्हा त्या अहवालाचा हवाला घेऊन आपण या सगळ्या गोष्टीचे निर्णय घेतले पाहिजेत. आपल्याला नेमकं जे सरकारनं निर्णय घेतलेला आहे की बारा ते चौदा तासापेक्षा जास्त काम करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे आणि आठ तासाची कामाची पद्धत बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.